नमस्कार, गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी आसावरी जहागीरदार तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. प्रेक्षक हो, सकारात्मकता ही एक अशी वृत्ती आहे की ज्यामुळे कुठल्याही अडचणीच्या परिस्थितीत माणूस शांत चित्ताने विचार करून त्या अडचणीतून बाहेर पडू शकतो. अशाच प्रकारे विविध अडथळ्यांचा सामना करून यश मिळवलेल्या काही जिद्दी व्यक्तींच्या कहाण्या आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. चला बघूया आजच्या भागाची झलक. बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या कळम आंबा या गावातल्या प्रियांका इंगळे हिची भारतीय महिला खो खो संघाच्या कर्णधारपदी निवड. मुंबईमध्ये दिव्यांगांना सक्षम आणि स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आला कॅफे अर्पण. वर्धा जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यांनी पटकावला नीती आयोगाच्या मूल्यांकनात राज्यात प्रथम तर देशात अठ्ठावीसावा क्रमांक. बीड जिल्ह्यातल्या राडी या गावातल्या महिला आणि पुरुष शेतकऱ्यांनी श्रमदानातून बांधला वनराई बंधारा. आणि पालघर जिल्ह्यातल्या खानिवली ग्रामपंचायतीनं प्लास्टिक मुक्त गाव करण्यासाठी गावात सुरू केला नाविन्यपूर्ण उपक्रम. मुलींना समान संधी मिळाली तर त्या कितीतरी चांगल्या गोष्टी करून दाखवू शकतात हे सिद्ध केलंय बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यामधल्या कळम आंबा या गावच्या प्रियांका इंगळे या मुलीने. अतिशय अभिमानास्पद गोष्ट म्हणजे भारतीय महिला खो खो संघाच्या कर्णधारपदी तिची निवड झाली आणि हे करणारी ती बीडमधली पहिली महिला ठरली. बघूया तिची यशोगाथा.
बीडच्या केज तालुक्यातील कळम आंबा गावातील प्रियंका हनुमान इंगळे ही भारतीय खो खो संघाच्या कर्णधारपदी निवड झालेली बीड जिल्ह्यातील पहिलीच महिला आणि तिच्या नेतृत्वाखाली मिळालेल्या यशानं बीडचं नाव जागतिक स्तरावर पोहोचलं आहे. प्रियंका लहानपणापासूनच अत्यंत जिद्दी आहे. लहानपणापासूनच तिला खो खो खेळाची आवड होती. करिअर सुद्धा यामध्येच घडवायचं असं तिनं ठरवलं आणि तिच्या प्रयत्नांना मोठं यश मिळालं.
बहुत अच्छा फील कर रही हूँ क्योंकि पहला ही वर्ल्ड कप है, उसमें मैं कैप्टन रही हूँ और आज हमारे इंडिया ने गोल्ड जी, मतलब गोल्ड जीता है, फर्स्ट प्लेस आई है, तो बहुत प्राउड फील कर रही हूँ. लेकिन प्लेयर्स जितने मेहनत करते हैं उतनी ही मेहनत कोचेस भी करते हैं, तो इन्होंने भी हमारे पीछे बहुत मेहनत की है हमारे ऊपर. मतलब हमारा पूरा एक महीने का कैंप इन्होंने जो लिया है उसमें उन्होंने बहुत मेहनत की है, तब जाके आज ये मेहनत का फल मिला है. वैसे हमारे ऊपर प्रेशर तो कोई नहीं था, लेकिन जोश था और फाइनल खेलने के लिए पूरे हम ताकत से मैदान में उतरे थे, तो हमें मतलब मेडल लाना ही था, ये हमने तय किया था. म्हणजे पहिल्या विश्वचषकाची मी कर्णधार आहे तर खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि माझे आई वडील सुद्धा आलेले स्पर्धा बघायला. गेले तीन दिवस झालं ते स्पर्धा बघतायत, म्हणजे त्यांच्या मुलीला खेळताना बघतायत, तर त्यांना पण खूप एक वेगळं फील होते, प्राऊड फील होते की म्हणजे त्यांची मुलगी आज भारताचं प्रतिनिधित्व करते, तर ही त्यांच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि मलाही खूप आनंद झाला त्यांना इथं बघून.
प्रियंका इंगळे मुंबईत इन्कम टॅक्स असिस्टंट म्हणून कार्यरत आहे. तसंच क्रीडा अधिकाऱ्यांच्या परीक्षांमध्ये देखील उत्तीर्ण झाली आहे. आतापर्यंत तेहतीस राष्ट्रीय खो खो स्पर्धा प्रियंकानं जिंकल्या आहेत. त्याचबरोबर प्रियंकाला राणी लक्ष्मीबाई पुरस्कार, अहिल्या होळकर पुरस्कार देखील मिळाला आहे. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार देखील तिला जाहीर झाला आहे. मुलीनं मिळवलेल्या यशाचा प्रियंकाच्या आई वडिलांना अत्यंत अभिमान आहे.
वर्ल्ड कपसाठी तिथं पण सिलेक्शन होऊन ते भारताची कर्णधार पण झालेली आहे. तिचे मला मनापासून खूप खूप अभिनंदन वाटते आणि बीडमध्ये पहिलीच महिला ही भारताची कॅप्टन झालेली आहे. त्यात सगळे नातेवाईक केज बीड सगळे नातेवाईक हे भरपूर त्या खुशीने खुश खुश आहेत.
बीड जिल्ह्यातील पहिली एकमेव खेळाडू आहे ती, जिनं भारता बीड जिल्ह्याचं नाव भारतात कोरलं आहे. खो खोचा पहिला वर्ल्ड कप त्याची ती कॅप्टन झाली आहे, जेणेकरून बाकीच्या सर्व मुलींना तिला पाहून प्रोत्साहन मिळेल, याचा मला खूप अभिमान वाटतो.
बीड जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील प्रियंकानं खो खोच्या माध्यमातून मिळवलेली जागतिक ओळख खेळाची आवड असणाऱ्या मुलांसाठी प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज सातपुते, बीड.
दिव्यांग व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील करून घेणं, त्यांना सक्षम स्वावलंबी बनवणं, जेणेकरून त्यांना कुठेच अडचण येणार नाही, निव्वळ हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मुंबईमध्ये कॅफे अर्पण या नावाने एक कॅफे चालवला जातो. बघूया त्याविषयीचा वृत्तांत.
कॅफे अर्पणची ओळख फक्त रुचकर कॉफी आणि पदार्थांसाठी नसून इथे काम करणारे विशेष कर्मचारी ही या कॅफेची खरी ओळख आहे. मतिमंद, गतिमंद, स्वमग्न, बौद्धिक आणि शारीरिकदृष्ट्या विकलांग असलेल्या व्यक्ती इथं लीलया विविध कामं करतात. त्यांच्या क्षमता आणि मर्यादा ओळखून त्यांना इथे आधी प्रशिक्षण आणि नंतर काम दिलं जातं.
तो आमचं एक स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे जिथे हे आमचे न्यूरोडायव्हर्स अडल्ट्स पहिले ट्रेन होतात फूड आणि बेवरेजमध्येच. त्यांना तिथे सगळं बेसिक कटिंग, चॉपिंग पासून ते बेसिक कुकिंग शिकवलं जातं आणि ते प्रत्येक व्यक्तीवर डिपेंड असतं ते किती टाइम घेतो तो. तो एखादे व्यक्ती सहा महिने घेऊ शकतो, एखादे व्यक्ती एक वर्ष घेऊ शकतो. त्याच्यानंतर ट्रेनिंग झाल्यावर आम्ही त्यांना प्लेस करतो आयदर किचनमध्ये किंवा आमचे जे कॅफेज आहेत तिथे. आणि मग नंतर त्यांची ऑन the job training होते, जी जे जेवण बनतं त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आम्ही ऑन जॉब ट्रेनिंग करतो. आमचे ट्रेनर्स, आमचे सुपरवायझर, सपोर्ट स्टाफ सगळा तिथे असतो.
दिव्यांग व्यक्तींचा स्वीकार, त्यांना मुख्य प्रवाहात सामावून घेणं, त्यांना सक्षम आणि स्वावलंबी करणं हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कॅफे अर्पणचं कार्य चालतं.
यश चॅरिटेबल ट्रस्टला आता दहा वर्ष झालेत आणि आम्ही ॲडल्ट्स ज्यांना मतिमंद, म्हणजे आपण म्हणतो मतिमंद, इंटलेक्च्युअल डिसेबिलिटीज किंवा ऑटिझम किंवा असे काही प्रकारच्या जे कंडिशन्स आहेत त्यांच्यासाठी काम करतो. आमचा फोकस आहे त्यांना स्किलिंग करणं, म्हणजे काहीतरी स्किल्स देणं आणि ते कुठेतरी नोकरी किंवा बिझनेस असा ह्या ह्याच्यावरती फोकस आहे. म्हणजे बेसिकली ते आयुष्यात काहीतरी मिळवतील स्वतःसाठी आणि स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील.
कॅफे अर्पण टिफिन सेवाही पुरवत आहे. उल्लेखनीय म्हणजे विशेष मुलांच्या गुरुकुल शाळेला कॅफे अर्पणतर्फे टिफिन सेवा दिली जाते.
कारण आम्ही आमच्यासमोर आमची मुलं बघतो की आमची मुलं कशा पद्धतीने शिक्षण घेतात, कशा पद्धतीने स्वतःला हँडल करतात. कारण का पहिल्यांदा त्यांना स्वतःलाच हँडल करता आलं पाहिजे, मग ते दुसऱ्यांना हँडल करतात. मग जेव्हा आम्हाला कळालं की नाही, ही आमच्याच मुलांसारखी ही मुलं यांना जेवण पुरवतात, तेव्हा ते ऐकून पण खूप आनंद वाटला की जस्ट आमच्या मुलांनी पण त्या प्रकारे स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, स्वावलंबी बनलं पाहिजे.
भाज्या चिरणे, स्वयंपाक करणे, डबे भरणे ही सर्व कामं इथले दिव्यांग प्रौढ सहजतेनं करतात. स्वावलंबनाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर नक्कीच जाणवतो.
कॅफे किचनमध्ये खूप छान आणि ट्रेनिंग दिलं जातं, म्हणजे मोमोज कसं बनवलं जातं, चपात्या कशा आणि व्हेज पुलाव रायता कसं बनवलं जातं. हे ट्रेनिंग दिल्यावर जे आमच्या लक्षात राहतं तर आम्ही त्या त्याच प्रकाराने करतो.
दिव्यांगांना जगण्याचं बळ देणाऱ्या कॅफे अर्पणचं कार्य सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. स्वीकार, सामावून घेणं, सक्षम करणं, स्वावलंबन, सकारात्मकता या सूत्रांवर कार्यरत असलेल्या कॅफे अर्पणच्या चमूला प्रणाम. दूरदर्शन बातम्यांसाठी सुरेश काळे, मुंबई.
आता घेऊया एक छोटासा ब्रेक.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
ब्रेकनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मागास तालुक्यांमधल्या नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी केंद्र सरकारने आयोजित केलेल्या आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत वर्धा जिल्ह्यातल्या कारंजा या तालुक्यांनी राज्यात प्रथम तर देशात अठ्ठावीसावा क्रमांक पटकावलाय. चला तर जाणून घेऊया त्यांच्या प्रगतीचा आढावा.
मागास तालुक्यांना विकसित करून नागरिकांचे जीवनमान उंचवण्यासाठी केंद्र सरकारनं नीती आयोगामार्फत आकांक्षित जिल्हा कार्यक्रमाच्या धर्तीवर आकांक्षित तालुका कार्यक्रम या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यात देशातील पाचशे तालुक्यांचा समावेश करण्यात आला असून वर्धा जिल्ह्यातील कारंजा तालुक्याचा समावेश करण्यात आला आहे. या कार्यक्रमात आरोग्य, पोषण, शिक्षण, कृषी, मूलभूत पायाभूत सुविधा व सामाजिक विकास या पाच क्षेत्रातील चाळीस निर्देशांकांचा समावेश करण्यात आला आहे. या मानकांच्या प्रगतीची माहिती दर तिमाहीला नीती आयोगामार्फत डेल्टा रँकिंगच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात येते.
सर्वांना माहिती आहेत, आकांक्षित ब्लॉक कार्यक्रम भारत देशाच्या सबसे इम्पॉर्टंट प्रायोरिटी कार्यक्रम आहेत. ह्या कार्यक्रमाअंतर्गत हेल्थ अँड न्यूट्रिशन, एज्युकेशन, शिक्षणमध्ये आणि ॲग्रिकल्चरमध्ये बरेच स्कीमच्या समायोजन केलेले होतं आम्ही. आणि ह्या स्कीम सर्व स्कीम्समध्ये सर्व तालुका यंत्रणाच्या सहभागातून आणि नागरिकांच्या सहभागातून वर्धा राज्यामध्ये प्रथम स्थानमध्ये आलेले आहेत. मी सर्वांच्या कौतुक करतो. आता पुढे जाऊन वर्धा जिल्ह्यामध्ये करंजा एक इन्स्पिरेशन म्हणून बाकी इतर तालुकासाठी एक इन्स्पिरेशन म्हणून होईल असं माझ्या अपेक्षा आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त तिथे आपण O D F model plus शंभर टक्के झालेले आहेत.
जे काही जिल्हा परिषद सर्कल आहे तिथे आम्हाला गावामध्ये हे प्रोग्राम नेऊन म्हणजे इंडिकेटरची माहिती ग्रामस्थांना देऊन काय करायचं आहे आणि आपल्याला काय काय यामध्ये अपेक्षित आहे हे सर्व त्या लोकांपर्यंत मांडण्याच्या भूमिकेने आम्ही जन आंदोलनाची सुरुवात एकवीस दहा दोन हजार तेवीसपासून सुरू केली. म्हणजे ज्या मूलभूत गरजा आहे ग्रामस्थांच्या त्याच्यावर आम्ही जास्त फोकस केलं.
आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत नीती आयोगाच्या निर्देशानुसार संकल्प सप्ताह, चिंतन शिबिर, संपूर्णता अभियान इत्यादी महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आले आहेत. तालुका विकास आराखड्यानुसार सर्व गरोदर मातांची दवाखान्यामध्ये प्रसूती, सर्व गरोदर मातांना पूरक पोषण आहार, कुपोषण मुक्त ग्राम, जलसंधारणाकरता वनराई बंधाऱ्यांची निर्मिती, शाळांमध्ये मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, उच्च रक्तदाब व मधुमेहाच्या सर्व नागरिकांच्या तपासण्या व योग्य औषधोपचार व सल्ला, तालुक्यातील शेतीचे मृदा आरोग्य पत्रिका तयार करून घेणे व शाश्वत शेतीकरता विशेष मार्गदर्शन तसेच अनेमिया मुक्त गाव याकरता विविध उपक्रम आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत घेण्यात आले. तालुक्यातील सर्व बचत गटांना खेळते भांडवल व रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध करून देण्याकरता व्यवसाय प्रशिक्षणे आयोजित करण्यात आली.
आकांक्षी तालुका योजनेअंतर्गत आम्ही आमच्या पी एस सीला आम्ही प्रसूतीपूर्व सेवा, रक्तदाब तपासणी आणि मधुमेह तपासणी हे कॅम्पेन राबवलं. आणि नंतर मग मधुमेह रुग्ण आहे आणि आपले हायपरटेन्शनचे पण पेशंट्स आहेत, त्यांच्यासाठी पण आपण कॅम्प्स राबवले. आणि प्रत्येक गावामध्ये थर्टी प्लस जी पॉप्युलेशन आहे त्या सर्व पॉप्युलेशनचं आपण स्क्रीनिंग केलेलं आहे. आणि त्या सर्व पॉप्युलेशनमध्ये ज्यांना डायग्नोज झालेलं आहे हायपरटेन्शन किंवा डायबिटीस, त्या सगळ्यांना आपण औषधोपचार आहे ते आपल्या प्राथमिक आरोग्य स्तरावरती सर्व रुग्णांना आपण उपलब्ध करून दिलेले आहे.
डेल्टा रँकिंगमध्ये कारंजा तालुक्याला प्रथम क्रमांक प्राप्त झाल्यामुळे नीती आयोगातर्फे एक कोटी पन्नास लाखाचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. सदर बक्षीस रक्कम आकांक्षित तालुका कार्यक्रमात अंतर्भूत असलेल्या पाच क्षेत्रापैकी कुठल्याही क्षेत्राच्या अनुषंगानं तालुकाच्या विकास कामांकरता वापरण्याच्या सूचना नीती आयोगानं जिल्ह्याला दिल्या आहेत.
माझी अंगणवाडी ही डिजिटल अंगणवाडी झालेली आहे. त्यामध्ये भौतिक भौतिक सुविधांचा सुद्धा भौतिक सुविधासुद्धा आहे. त्यामध्ये अंगणवाडीच्याच बाजूला परसबागसुद्धा लावलेली आहे. त्यामधून जो भाजीपाला मिळतो किंवा तयार करतो त्यामध्ये, तर तो आम्ही मुलांच्या आहारामध्ये त्यांना मुलांच्या आहारात देत असतो.
गावातील सर्व मुलांना या शाळेमध्ये दाखल केले जाते. कुणीही विद्यार्थी बाहेरगावी शिकण्यासाठी जात नाही. सोबतच मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वतंत्र असं स्वच्छतागृह आहे.
त्याचबरोबर अपंग समावेशक जे शिक्षण आहे त्याचासुद्धा समावेश या शाळेमध्ये केल्या जातात. आमच्या शाळेचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा, आठवी पाचवी नवोदय परीक्षा, N M M M M S परीक्षा, या परीक्षेमध्ये म्हणजे तालुक्यातूनच नव्हे तर जिल्ह्यातून सुद्धा पहिल्या पाचमध्ये आमचे विद्यार्थी या शाळेचे राहतात.
याचीच फलनिष्पत्ती म्हणून चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीचा डेल्टा रँकिंगमध्ये कारंजा तालुक्याने प्रगतीकडे वाटचाल केल्याचे दाखवून दिले आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.
आता घेऊया एक छोटासा ब्रेक.
अहो.
काय ग अग
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बारला हात याची जोडीदार. अहो.
काय ग अग
काय हो?
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत याची अति हो श्रेष्ठा,
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता आणि रात्री दहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बीड जिल्हा हा दुष्काळी आणि कमी पावसाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि शेतीला तर पाणी लागतंच. याचाच सामना करण्यासाठी बीड जिल्ह्यातल्या राडी या तालुक्यातल्या महिला आणि पुरुष शेतकऱ्यांनी वनराई बंधारे बांधले आहेत. जाणून घेऊया त्याविषयीची अधिक माहिती.
कृषी विभागाच्या मार्गदर्शनातून बीड जिल्ह्यातल्या राडी गावातल्या महिला आणि पुरुष अशा चौदा शेतकऱ्यांनी मिळून रॉयल आणि कामधेनू शेतकरी गटाची स्थापना केली आहे. या गटातून शेतकरी शेतीची मशागतीबरोबरच शेतीची विविध कामं करतात. यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊस झाला आहे आणि त्यामुळे वाहून जाणारं पाणी या गटानं अडवलं आणि त्या ठिकाणी श्रमदानातून वनराई बंधारा तयार केला आहे. या पाण्याचा उपयोग उन्हाळ्यात जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी होणार आहे. तसंच बोर आणि विहिरीच्या पाणी पातळीत देखील वाढ होणार आहे. गावात फेकून दिलेल्या सिमेंटच्या पिशव्या एकत्रित करून गावाशेजारी असलेल्या ओढ्यातील वाळू आणि माती जमा करून त्यातून या शेतकरी गटानं श्रमदानातून वनराई बंधारा तयार केला आहे.
बीड जिल्ह्यातलं बा- राडी गाव जे आहे, तर राडी गावाला आम्हाला कसलाच मोठी नदी किंवा मोठं तळ असं पाण्याचा कुठलाही सोर्स नाही किंवा कुठला कॅनल नाही, काही नाही. मग गावाच्या आजूबाजूला जे साईडचे ओढे आहेत तर प आम्ही गेल्या दोन वर्षापासून आम्ही दरवर्षी एक तरी बंधारा, एक दोन एक दोन बंधारे आम्ही दरवर्षी करतो. पाणी वाहून जात होतं ओढ्याचं, ती वेस्टेज पाणी होतं जात होतं. तर त्या ठिकाणी आम्ही गटातल्या सगळ्या सदस्यांनी मिळून तिथं एक वनराई बंधारे तयार केला. तर वनदारी वनराई बंधारा तयार करत असताना आम्ही तो झिरो बजेटमध्ये केला. गावातले जे बांधकाम चालू होते गावातल्या आजूबाजूचे, तिथले सिमेंटचे पोते गोळा केले. सिमेंटचे पोते गोळा करून आणले आणि ते सिम पोत्यामध्ये त्या बंधाऱ्यातलाच जे वेस्टेज मटेरियल होतं, गाळ आलेला, वाळू आलेले, वाळू मिश्रित माती, काडी कचरा, हे सगळं पोत्यांनी भरलं आणि पोत्यात भरून आम्ही ते पोते एकाला एक एकाला एक जोडून असं वन बंधारा तयार केला. तर ह्याच्यामुळं पाणी पिण्याचा प्रश्न त्यांचासुद्धा एक काही दिवसापुरता तरी सुटेल.
शेतकरी कृषी विभागाच्या माध्यमातून शून्य खर्चातून वनराई बंधारे तयार करतायत. यातून वाहून जाणारं पाणी थांबवण्याचं काम केलं जातं. जोगाई तालुक्यात पंचवीस पेक्षा अधिक वनराई बंधारे तयार केले आहेत.
दरवर्षी आम्ही कृषी विभागाकडून विविध उपक्रमातून प्रसार प्रचार करून वनराई बंधारे आणि त्याच्या तांत्रिक बाबी जे काय आहेत त्या तांत्रिक बाबी आणि याच्यामुळं आम्ही मार्ग मार्गदर्शन करून वाहून जाणारं जे पाणी आहे ते पाणी अडवण्याचं काम वनराई बंधाऱ्यातून तांत्रिकदृष्ट्या अतिशय उत्तम होत असते. त्या अनुषंगाने मौजे राडी इथे आम्ही जवळजवळ पाच वनराई बंधाऱ्याची बांधणी केली आणि त्यात आम्हाला जे काय नदी व ओढ्याच्या बाजूच्या काही विहिरी असतील, बोर असेल किंवा ह्या ह्यांना तर पाणी पातळी यांची तर वाढेलच, पण जनावरासाठी किंवा पशुपाक प्राण्यांसाठी सुद्धा ह्या पिण्याच्या पाण्यासाठी उपयोग होईल.
अगदी शून्य खर्चातून राडी गावच्या शेतकऱ्यांनी श्रमदानातून हा वनराई बंधारा तयार केला आहे. या बंधाऱ्यातील पाण्याचा उपयोग जनावरांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि रब्बी हंगामातील पिकांना होणार आहे. त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी देखील असाच वनराई बंधारा तयार करावा असं आवाहन शेतकऱ्यांनी केलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहिदास हातागळे, बीड.
प्लास्टिक हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक बनलाय, पण हेच प्लास्टिक मानवी जीवनासाठी आता घातक ठरू लागलंय. या संकटाचा सामना करण्यासाठी पालघर जिल्ह्यातल्या खानिवली या गावांनी आपलं गाव प्लास्टिक मुक्त करण्याचा निर्धार केला. बघूया त्यांची यशोगाथा.
सध्याच्या काळात प्लास्टिक आपल्या सर्वांच्याच दैनंदिन जीवनाचा एक भाग बनला आहे. अगदी सर्रासपणे वापरल्या जाणाऱ्या या प्लास्टिकचे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम आता हळूहळू सर्वांनाच कळू लागलेत. मानवी आरोग्याला धोका तसंच प्रदूषित होणारं पर्यावरण यामुळे आता नागरिकांमध्ये जनजागृती होत आहे. खानिवलीच्या ग्रामपंचायतीनं यासाठी एक स्तुत्य उपक्रम सुरू केलाय आणि तो म्हणजे घनकचरा व्यवस्थापनाचा. या उपक्रमातून गाव प्लास्टिक मुक्त तर होतंय, पण त्याबरोबरच गावातल्या महिलांना रोजगार सुद्धा मिळायला लागलाय.
पहिलं आम्ही घरीच असायचो. नंतर आम्हाला मशीन आणले आणि बोलवले ते कामाला. नंतर आता घरी काम करून ना मग हे करतोय ना मग इथं जाऊन परत घरी, आणि हे सगळे मशीन जे पैसे भेटतात ते घरी वापरतो.
मुंबई रोटरी क्लबच्या सी एस आर निधीतून गावात बॉटल श्रेडर मशीन आणलं. त्या मशीनमध्ये गोळा केलेल्या प्लास्टिकच्या बॉटल्स एकत्र करून क्रश केल्या जातात. यासाठी गावातल्या दोन महिलांना यांचं प्रशिक्षण देण्यात आलं. तासाला दोन हजार बॉटल क्रश करण्याची सुविधा असणाऱ्या या मशीनमध्ये त्यावरची लेबलं आणि बुच्चं वेगळी करून टाकली जातात. यापासून फ्लेक्स बनवले जातात. बाजारात या फ्लेक्सना मोठी मागणी आहे.
खानिवली ग्रामपंचायत आणि अ, त्यामधले कर्मचारी सगळे, अ, शाळा झाली, अ, हॉटेल झाले, अ, दुकानं झाले, त्यातून आपले बॉटल जे आहेत ते कलेक्ट करतात आणि ते कलेक्ट करून बॉटल इथं क्रश केले जाते, जेणेकरून गावामध्ये कचरा पण खूप प्रमाणे कमी झालेला आहे. ऐंशी टक्के तर कमीच झालेला आहे कचरा. पर्यावरणाच्या दृष्टीने तर खूपच आहे, कारण की प्लास्टिक अशी वस्तू आहे का ती कधी नष्ट होत नाही, कारण की नष्ट व्हायला त्याला कमीत कमी खूप वर्ष लागतात. आणि हे मशीन आणले, हे मशीनने तर रिसायकल होते, म्हणजे त्याचं ते पूर्ण रिसायकल होऊन आपल्याला हे होते, म्हणजे अं, मातीमध्ये न हे जाता, म्हणजे सॉईल पोल्युशन न होता किंवा दुसरं काय पोल्युशन न होता याच्यामध्ये म्हणजे बेनिफिट होतो.
एकंदर या उपक्रमाची व्याप्ती पाहता आता या गावानं आजूबाजूच्या गावांमधूनही प्लास्टिक बॉटल घेण्याचा निर्णय घेतल्याचं सरपंच भरत हजारेंनी म्हटलं आहे.
व्यवसायाच्या दृष्टिकोनातून या प्रोजेक्टमध्ये जर आपण बघितलं तर निश्चितपणे आपल्या ग्रामपंचायतीला वार्षिक उत्पन्न मिळवून देणारा किंवा आर्थिक फायदा करून देणारा हा प्रोजेक्ट आहे. भविष्यामध्ये पण एक मशीन आहे, आत्ता एक मशीन आहे, भविष्यामध्ये आपण दोन मशीन, तीन मशीन घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिवाय याच्यासाठी जे फिडिंग लागतं किंवा जे रॉ मटेरियल आहे, हे रॉ मटेरियल आम्ही बाजूच्या ज्या ग्रामपंचायती आहेत, कुडूस, चिंचघर, वडवली ह्या ग्रामपंचायतीमध्ये एक संस्था काम करते प्लॅस्टिक कलेक्शनचं. त्या संस्थेकडनंही आम्ही आता प्लॅस्टिक बॉटल्स घेणार आहोत आणि त्यासुद्धा आम्ही इथे क्रश करणार आहोत. म्हणजे हा जो काही रिसायकलिंग आहे, ही अगदी प्रॉपर रिसायकलिंग करून त्यापासून उत्पन्न मिळवण्याचा हा आमचा एक घनकचरा व्यवस्थापनावर एक शाश्वत उपाय किंवा एक शाश्वत असा पर्याय आम्ही या दृष्टिकोनातून तयार केलेला आहे. आणि आपण साधारण महिन्याला हजार किलोचा टार्गेट हा आपण त्याच्यामध्ये ठेवलेला आहे की हजार किलो फ्लेक्स आपण या मशीनच्या माध्यमातून तयार करायचा आणि तो मार्केटमध्ये विकायचा. त्या माध्यमातून साधारण चाळीस ते पन्नास हजार रुपयाचं वार्षिक मंथली महिन्याचं उत्पन्न ह्या प्रोजेक्टमधून आम्हाला मिळणार आहे.
खानिवली गावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू केलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे गावात पर्यावरण संवर्धन होण्याबरोबरच गावातल्या महिलांना रोजगार सुद्धा मिळतोय. हा उपक्रम म्हणजे खानिवली गावानं सर्वांसमोर ठेवलेला आदर्श असून आता शहरांनीही याचं अनुकरण करणं काळाची गरज आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर.
आजच्या भागात इथेच थांबूया. गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाचा आजचा भाग आणि या आधीचे भागही तुम्हाला DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवर बघता येतील आणि हो, तुमच्या प्रतिक्रियाही तुम्हाला तिथे नोंदवता येतील. तेव्हा अशाच काही प्रेरणादायी कथा घेऊन पुढच्या भागात परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.